आज जे घर विकायचे आहे ना, पहिलं त्याच्याबद्दल जाणून घ्या. अशी ही प्रॉपर्टी 2, 2.5, 3 करोड पर्यंत भेटणार आहे. पण इथं जे आहे ना, अगदी कमी बजेटमध्ये मालकाला हे घर विकायचे. हे 2-3 करोडची नाहीये. पण हे जाणून घ्या की खाली जे दिलेलं आहे ऑफिस, खाली ग्राउंड फ्लोअरवरती त्याला 25,000 रुपये रेंट येतो. मग जो फर्स्ट फ्लोअर आहे त्याला 15,000 रुपयाचा रेंट येतो. त्याच्यावरती अजून फर्स्ट फ्लोअर आहे, त्याला पण 15,000 रुपये रेंट येतो. मग राहिलं टेरिस. टेरिस वरती पण 1 RK with toilet bathroom बनवलेलं आहे, त्याचा 10,000 रुपये रेंट येतो. तुम्ही हिशोब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की किती रेंट येतो. आणि हे जे आहे कुठं आहे? पुणे स्टेशन 5 किलोमीटर आहे, कल्याणनगर 2 किलोमीटर आहे, एअरपोर्ट फक्त 3च किलोमीटर आहे. सगळं काही सांगतो मी तुम्हाला, सगळं काही माहिती देणार आहे. एक विनंती आहे की ह्याचा लोकेशन आणि मालकाचा नंबर सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर एक विनंती करतो मी की प्लीज, एक हात जोडून बोलतो की आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा असणार आहे, कारण की ही 4 मजली बिल्डिंग विकायची आहे. बघा, एका शब्दामध्ये त्याचं वर्णन करू शकत नाही, पण सत्य आणि खरं बोलण्यासाठी मला थोडासा वेळ तुम्ही द्यायला पाहिजे आणि हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायला पाहिजे. माहिती तुमच्या समोर मी सादर करणार आहे. ह्याची मधली माहिती एक पण माहिती चुकीची निघली तर मला सांगा तुम्ही. मी इथंच असणार आहे, कुठं जाणार नाही. माझा नंबर सुद्धा मी देणार आहे. का देणार आहे की बघा, तुमचे जुने घर किंवा फ्लॅट असू द्या किंवा शेती विकायची असू द्या किंवा महाराष्ट्रामध्ये असू द्या किंवा पुण्यामध्ये हे घर, जुने घर विकायचे किंवा जागा विकायची तर थेट मला तुम्ही संपर्क करू शकतात. माझे नंबर घ्या, 9028750499. बघा, प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरातीसाठी आपल्या या चॅनलवरती तुम्ही येऊ शकतात. आणि मी एवढंच बोलणार आहे की आजच्या ज्या प्रॉपर्टीची माहिती आहे त्याची आपण सुरुवात करू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख. मी काय 2 टक्केवाला एजंट ब्रोकर नाहीये.
डायरेक्टली आज जे 4 मजलीचे घर आणलेलं आहे ते डायरेक्टली तुमच्यासाठी आणलेलं आहे. मी मालकाचा नंबर सुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही जी प्रॉपर्टी आहे ही आपल्याला इन्कम जनरेट करून देणारी आहे. अशीच प्रॉपर्टी बघायला गेलो एवढं रेंट म्हणजे 15 15 30 आणि 10 45 आणि अजून त्याच्यामध्ये 25 टाका, 45 50 60 65 हजार पर्यंत किती होतात तुम्ही हिशोब लावा. 65-70 हजार पर्यंत त्याचा रेंट निघतो. तर अशीच प्रॉपर्टी खरेदी करायला गेलं तर 2.5 किंवा 2.75 3 करोड पर्यंत जाऊ शकते. पण ही तुम्हाला योग्य रेटमध्ये आणि सगळं काही तुम्हाला जवळ जवळ भेटतो. आता ही जाहिरात आपल्याकडे थेट मालकाची आलेली आहे. मंडळी, तुम्ही विश्वास करू शकता. माझा जो चॅनल आहे हे सगळ्यात प्रथम रिअल इस्टेटचा चॅनल आहे. मी इथं टाइमपास वाले व्हिडिओ बनवत नाही किंवा मी इथं खोटे खोटे व्हिडिओ बनवून कोणाचा टाइमपास अजिबात करत नाही. आज मला जे सांगायचंय, जे बोलायचं आहे ते मी योग्यपणे सांगायला इथं बसलेलं आहे. 4 लोक असू द्या आणि हा एकटा माणूस असू द्या, मी सगळं काही डिटेलमध्ये देतो या बिल्डिंग बद्दल. बघा, ही जी बिल्डिंग आहे हे तुम्हाला माहिती, ही 4 मजली आहे. मी स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं, खाली जे ऑफिस आहे त्याला 25,000 रुपयाचा रेंट मालकाला येतो. ओके, त्यानंतर 15,000 फर्स्ट फ्लोअरला आहे, सेकंड फ्लोअरला 15, 25 आणि 15 किती झाले हिशोब करा. 15 आणि 15 30 आणि हे तुम्ही लावा, मला कमेंट बॉक्स तुम्ही हिशोब लावू शकता. एवढा रेंट या प्रॉपर्टीला येऊ राहिलेलं आहे. आता ह्या बिल्डिंग मध्ये काय काय इम्पॉर्टंट, कशाची आवश्यकता पडते आपल्याला, सगळं काय सांगतो मी तुम्हाला. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगणार की हा जो व्हिडिओ आहे डायरेक्ट मालकाची प्रॉपर्टी आपण प्रमोट करू राहिलेले आहे. अशाच जुनं घर तुमचा विकायचं असेल किंवा जागा विकायची असेल किंवा शेती विकायची असेल तर तुम्ही मला थेट संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9028750499. डायरेक्टली व्हिडिओ जाहिरात येणार आहे आणि जे मालक असणार म्हणजे तुम्ही असणार आहे, तुमचा जुना घर विकायचं आहे तर तुमचा नंबर, लोकेशन सगळं काय मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून, जाहिरातीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. आणि डायरेक्टली जे बघणारे, जे घेणारे लोक आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आता हे जे घर आहे ह्याच्या आजूबाजूला पहिला तर आपण जाणून घेऊ की या घरामध्ये आपल्याला काय काय भेटू राहिले.
सगळ्यात पहिला तो स्क्वेअर फीट जो आहे जमिनीचा, मेन बेसमेंट हे 500 स्क्वेअर फीट पर्यंत जमीन आहे, म्हणजे अर्धा गुंठ्यापर्यंत जमीन असणार आहे. ओके, त्याच्यावरती बांधकाम झालेलं आहे. टोटल तुम्ही बघा, ओनर मी जे बोलतो तर तुम्ही ओनरला विचारू शकता की किती स्क्वेअर फीट आहे. डायरेक्टली ओनर तुम्हाला संपूर्ण तंतोतंतोची स्क्वेअर फीटची माहिती तुम्हाला ओनर देणार आहे. त्यानंतर बघा मंडळी, ह्याच्यामध्ये काय काय, ह्याच्यामध्ये मेन जी वायरिंग केलेली आहे ती खूप चांगल्या दर्जाची वायरिंग केलेली आहे. आता या बिल्डिंगला बांधकाम करून एक 10 वर्ष झाले असेल, म्हणजे फर्स्ट फ्लोअर पर्यंत बांधकाम झाले, 10 वर्ष झाले. त्याच्यावरती जे बांधकाम केलं टेरिस पर्यंत हे फक्त 2च वर्ष झालेले आहे. संपूर्ण जो नक्षा आहे घराचा किंवा घराची जी पाण्याची पाईपलाईन आहे किंवा पाण्याचे जे टाक्या आहे, खालचं टाकीचा भाग वेगळा आहे, फर्स्ट फ्लोअरचा वेगळा आहे, सेकंड फ्लोअरचा वेगळा आहे, अथवा जे हॉल किचन आहे त्याचं पण कनेक्शन वेगळा केलेलं त्यांनी, म्हणजे एक हिशोबामध्ये गेलेलं आहे त्यांनी केलेलं जे आहे तर ते रेंटसाठी उत्तम आहे. दाराच्या समोर एक 4 ते 5 टू व्हीलर आरामशीर लावू शकतात आपण. मग तुम्हाला फोर व्हीलरचा प्रश्न पडतो तर समोरच मोठा रोड आहे. आता तो कुठला रोड आहे मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. तिकडं तुम्ही 100 गाड्या लावू शकता फोर व्हीलर, तिकडं काही अडचण नाही. आता ह्या बिल्डिंगमध्ये लाईटीचे मीटर 2-2 भेटणार आहे. आता जे भाडोत्री असणार आहे तुम्हाला त्यांना सब मीटर करून द्यायचं असेल तर तुम्ही तुमचं करून देऊ शकता सब मीटर. मग त्यानंतर एकदम व्यवस्थित इकडं बाथरूम त्यांनी केलेले, प्रत्येक ह्याला म्हणजे खालच्या ह्याला पण सेपरेट बाथरूम दिलेले त्यांनी, फर्स्ट फ्लोअरला पण सेपरेट दिलेले, सेकंड फ्लोअरला पण सेपरेट दिलेले, अथवा जो हॉल किचन असणार आहे त्याला पण सेपरेट बाथरूम त्यांनी दिलेले. म्हणजे जो कोण असणार आहे भाडोत्री त्याला अडचण येणार नाही. गॅलरी मोठी दिलेली कपडे वाळायला, आरामशीर एक फॅमिली आरामशीर राहू शकते. एक बेडरूम आहे, हॉल आहे, किचन आहे आणि किचन कडाप्पा खूप चांगला आहे. बाथरूम पण सेपरेट केलेले आहे, असं नाही की त्याच कोमून त्या 1 BHK मध्ये बनवलं असेल तर बाथरूम जे लेटरिंग असणार आहे ते सगळं सेपरेट सेपरेट केलेले.
डायरेक्टली तुम्ही मालकाला कसं काय संपर्क करू शकतात, तर मी तुम्हाला नंबर पण देतो. पण पहिला ह्या बिल्डिंगच्या आजूबाजूला काय, तर कल्याणी नगर जे आहे फक्त 2च किलोमीटर आहे. बरं, कल्याणी नगर जे आहे 2 किलोमीटर आहे. कोरेगाव पार्क किती? 2.5 किलोमीटर असणार आहे. अहो, 2.5 किलोमीटर म्हणजे स्टेशन किती असणार आहे? 4 ते 5 किलोमीटर असणार आहे. मग त्यानंतर मेन आपला राहतो एअरपोर्ट. एअरपोर्ट फक्त इथून 3च किलोमीटर अंतरावर आहे. अहो, आता हे जे घर आहे ना, हे एअरपोर्टच्या बाजूचे म्हणजे 3 किलोमीटर आहे आणि एअरपोर्ट रोडवरच आहे. मालकाचा नंबर कसं काय घ्या, मालकाचा नंबर देतो 9028528577. हे डायरेक्ट मालकाचा नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज पण करू शकतात. ह्या घराचे व्हिडिओ फुटेज सगळं काही जे ओनर असणार आहे ते तुम्हाला देणार आहे. तुम्ही व्यवस्थित त्यांना रेट पण विचारू शकतात. माझ्या हिशोबामध्ये ह्याला 80 लाख रुपये असं मला वाटतं की त्यांनी सांगितलेले आणि हे निगोशिएबल असणार आहे. हे 80 लाख बोललेले निगोशिएबल असणार आहे. तुम्ही थेट बघा, मी एवढंच बोलणार आहे की तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या लोकेशनवरून बघतात, काय बघतात, तर थोडं मला कमेंट करू शकतात की जेमतेम मालकांना पण कळायला पाहिजे की ह्यांचे व्हिडिओ इंडियामधून किंवा महाराष्ट्रामधून किंवा परदेशातून बघितले जातात. तर थोडं मेसेज करा कमेंट बॉक्समध्ये. आणि हे जे घर आहे हे किती स्क्वेअर फीट पर्यंत असणार आहे, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. पण मालकाला पण तुम्ही विचारा, क्रॉस एक्झामिनेशन करा मालकाला, बरोबर. आणि बघायला गेलं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मालकाचे नंबर दिलेले आहे, तुम्ही थेट त्यांना संपर्क करू शकता. व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला कशी वाटली तर मला सांगू शकतात. पण बघा मंडळी, हा एकटा व्हिडिओ असा आहे की इथं तुम्हाला घर विकायचे असेल, जुने घर किंवा जागा किंवा शेती किंवा फ्लॅट विकायचे असेल, पुण्यामध्ये असू द्या किंवा महाराष्ट्रामध्ये असू द्या, तर तुम्ही मला डायरेक्टली व्हिडिओ जाहिरातीसाठी संपर्क करू शकता. व्हिडिओ जाहिरातीचा फायदा हे आहे की हा माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर तसाच तुमच्या पण घराचा, तुमच्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि डायरेक्टली तुम्हाला संपर्क करणार. पण व्हिडिओ जाहिरातीचे पैसे असतात, ओके, काहीतरी चार्जेस असतात. ते मला विचारलं तर मी तुम्हाला सांगणार. कसं काय विचारणार, माझा नंबर घ्या 9028750499. आता बघा, ह्याला सबस्क्राईब तर करायला पाहिजे, लाईक पण करायला पाहिजे, कारण की हा एकमेव असा चॅनल आहे की डायरेक्टली मालकाचा प्रॉपर्टीचा नंबर तुम्हाला भेटतोय. तर बघा, मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.